हाय, नमस्कार. Kirti Dhak ह्या चॅनेलमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. माझ्या यूट्यूबच्या फॅमिलीला माझा नमस्कार. तर तुम्ही बघू शकतात वातावरण सकाळचं खूप सुंदर आहे, मस्त आहे, छान असं सगळीकडे हिरवगार आहे, खूप छान आहे. तर आज सकाळी सकाळी छान सगळं आवरून आणि तयारी करून आहे आणि कुठे जाणार आहे सांगू का तुम्हाला? तर आम्ही जाणार आहोत आज कृषीचं इथे कॉलेज आहे कोसबाडला. तर कृषी कॉलेजला आम्ही माहिती देण्यासाठी म्हणून दोघंही जाणार आहोत. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की माझे मिस्टर कम्प्युटर क्षेत्रामध्ये गेली बरीच वर्ष, 15 वर्ष झाली आम्ही काम करतो ह्या क्षेत्रात. आणि ग्रामीण भागामध्ये खूप वेगवेगळे कोर्सेस असे आपण इथे राबवतो. तर खूप छान मुलांचा इथे सपोर्ट पण खूप छान मिळतो, साथ मिळते त्यांची आणि शिक्षकांचीही खूप आम्हाला साथ मिळते. त्यांनीच आम्हाला दरवर्षी आम्हाला सर नेहमी आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी म्हणून बोलवतात मुलांसाठी. तर खूप छान आहे. शिक्षकांचाही आम्हाला खूप सपोर्ट आहे, इथल्या स्थानिक लोकांचाही खूप सपोर्ट आहे आणि त्याच्यामुळेच आम्ही गेली 15 वर्ष झाली इथे काम करतो आहे ह्या क्षेत्रामध्ये. तर खूप छान वाटतं जेव्हा ग्रामीण भागामध्ये आपण एज्युकेशन ह्या दृष्टिकोनाने जेव्हा आपण काम करत असतो तेव्हा एक मनाला वेगळं असं छान वाटत असतं की बाबा मी शिकल्याचं काहीतरी आपल्या विद्यार्थ्यांना किंवा आपल्या मुलांना काहीतरी आपण नवं काहीतरी शिकवण्याचा प्रयत्न करतो आणि तेच माझे मिस्टर करत आहेत. तर सगळ्यांनी सपोर्ट करा, सहकार्य करा. आणि हो, आपले एक काशातसुद्धा आहे, सगळ्यांना माहिती असेल, नसेल माहिती तर काशातसुद्धा आपलं कम्प्युटर क्लासेस आहे घारपुरे हॉटेलच्या वरती. तर तिथेही खूप छान असं मुलांचा आपल्याला साथ मिळालेली आहे. लोकांनीही खूप सहकार्य केलेलं आहे तिथेसुद्धा. शिक्षक वर्गांनीही आम्ही प्रत्येक शाळेंना तिथे जेव्हा आम्ही व्हिजिट करायला गेलो तर तिथल्या काशातल्या जेवढ्या शाळा आहेत, आश्रमशाळा आहेत, तिथे आम्ही जाऊन आलेलो आहोत. तर खूप छान शिक्षकांनी आम्हाला माहिती देण्यासाठी वेळही खूप दिलेला होता आणि खूप छान असं आमच्याकडूनही आणि त्यांच्याकडूनही मुलांना आम्ही खूप छान माहिती दिलेली आहे. तर असेच सपोर्ट करत राहा. आणि आता आम्ही जाणार आहोत कॉलेजला. तर विद्यार्थी तुम्ही ग्रामीण भागामध्ये खूप छान असं ते कॉलेज आहे आणि मस्त असं शिकायला मिळतं, प्रॅक्टिकली पण भरपूर असतं त्या कॉलेजमध्ये. तर आपण बघूया आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून की ते कॉलेज कुठे आहे आणि कसं आहे, ते नक्कीच बघूया.
ती सध्या इथे जाते
कुठे?
नरपडला ते आहे ते कोणतं आहे तिथं मला नाव पण माहित नाही.
नरपाडा काय हे कृषीच आहे?
agriculture नाही ते रिसर्च हे आहे.
अच्छा.
हा, म्हणजे TB वगैरे ते सर्वे वगैरे करतात ना.
अच्छा, हां.
ते आहे. कुठे चालली?
ते कोणीला सरांनी बोललं होतं ना, कासे सरांनी.
ज्याचं agriculture centre अशा प्रकारच्या दुर्गम भागामध्ये चाललेलं आहे. agriculture, polytechnics, medicals, nursing आणि इतर जे काही फॉर्मल एज्युकेशन आहेत याच्यामध्ये संस्थेने फार मोठी क्रांती केलेली आहे. दरवर्षी 1.5 लाख विद्यार्थी आपल्या संस्थेमध्ये पासआउट होत असतात आणि हे होत असताना संस्थेमध्ये काम करणारे प्रत्येक व्यक्तीच्या डोळ्यासमोर काही विजन्स आहेत. आलेला विद्यार्थी हा नुसताच विद्यार्थी न ठेवता, परीक्षार्थी न बनवता त्याला जास्तीत जास्त आपल्याला मल्टिपल डिसिप्लिन कसे देता येतील आणि त्याची संधी कशी उपलब्ध करून देता येईल हा एक उद्देश घेऊन मलाही असं वाटतं की ढाक सरांना इथे बोलवून या गोष्टी तुमच्यापर्यंत कशा पोहोचवता येतील आणि त्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे या ठिकाणी. मी सर्वप्रथम या ठिकाणी आणि ती स्त्री म्हणजे त्यांची पत्नी आहे, तर त्यांचं स्वागत करण्यासाठी मी पूर्वा ठाकूरला बोलवतो की त्यांनी पुष्प देऊन मॅडमचं स्वागत करावं. यानंतर जास्त वेळ न घेता मी प्रवीण ढाक सरांना विनंती करेन की त्यांनी आपलं सेशन सुरू करावं.
माझं नाव प्रवीण ढाक आणि गेली बरीच वर्ष मी ह्या क्षेत्रामध्ये काम करतोय आणि दरवर्षी सर मला सांगतायत का नवीन मुलं आल्यानंतर आपण त्या मुलांपर्यंत माहिती कॉम्प्युटरची क्लासेस द्यायची आहे. ओके, आणि ते न चुकता होतं आहे. म्हणजे तुमचे ॲडमिशन झालं, ओके, बरीचशी मुलं सेकंड इयर फर्स्ट इयरची मुलं आल्यानंतर आम्ही माहिती द्यायला इथे क्लासला येतो आणि बरीचशी मुलं कॉम्प्युटर करतायत, त्याच्यामध्ये शिकतायत आणि पुढे जाऊन डेव्हलप पण होत आहेत. ओके, तर सरांनी संस्थेची माहिती दिली. आता संस्था म्हटली काय काय तर ग्रामीण भागामध्ये काम करणं म्हणजे खूप हार्ड असतं. मी इतके वर्ष काम करतो या क्षेत्रामध्ये, मला माहिती आहे का काम करायचं. ओके, तर CCC कोर्समध्ये मी तुम्हाला थोडक्यात माहिती देतोय. हा CCC course आहे, तर ह्याच्यामध्ये बराचसा सिलेबस लेटेस्टमधला आहे जो तुम्ही कधी ऐकला नसेल. ओके, तुम्ही MSIT शिकला त्याचा एक खूप वेगळा कोर्स आहे, पण तो तुम्हाला जो लेटेस्ट आहे. ओके, तर ह्याच्यामध्ये काय येतं, तर कॉम्प्युटर तुमचं बेसिक असणार आहे. MS Office सर्वांना माहिती आहे, ज्यांनी केलं कॉम्प्युटर त्यांना माहिती आहे MS Office काय असतं, वर्ड, एक्सेल, पॉवर पॉईंट. त्याच्या व्यतिरिक्त जो आता लिब्रे ऑफिस आहे, ओके, लिब्रे ऑफिस तुम्ही नाव कधी ऐकलं नसेल, ज्यांनी MSIT केले ते. त्यानंतर AI technology तुम्हाला माहिती आहे, सर्वांनी ऐकलं असेल ना, AI ऐकलं, AI ऐकलं नसेल तर तुम्ही यूट्यूबला सर जाऊन घेऊ शकता. कारण आणि काळ बदलतोय आणि सर्व क्षेत्रामध्ये ते AI टेक्नॉलॉजीचा वापर केला जातो. तुम्ही जे फोन वापरताय, इंस्टाग्राम वापरताय, ओके, तर तुमच्यापर्यंत काही गोष्टी जे पाठवल्या जातात किंवा तुम्ही जी गोष्ट सर्च करता त्याच्या रिलेटेड काही गोष्टी येतात, त्या कशा येतात. ओके, तर AI ही टेक्नॉलॉजी तुम्हाला CCC मध्ये बेसिक
बसला 20 रुपयात येईल.
म्हणजे हे पण आपल्याला गोष्टी बघायच्या असतात. म्हणजे महिन्याचे जवळपास तुमचे 4 ते 1200 रुपये गेले किंवा काही समजा रविवार वगळतात तेवढे पैसे तुमचे समजा एक कट करून दिले. वेळेचा सदुपयोग कसा करायचा आणि एम्प्टी हेड्स डेव्हिल्स माइंड न करता कसं जगायचं, त्याची उत्तरं माझ्याकडे आहेत आणि सरांकडे पण आहेत. लक्षात ठेवा, तुम्ही विद्यार्थी तसे आपल्याकडे टायमिंग नाही किंवा काही गोष्टी राहून जातात. माझा MSc IT me MSc नंतर केला असेल, तेव्हा माझ्या डोक्यात आलं की आपण किती वेळ असूनही केलं नाही. आणि मग अशी वेळ आली की आपल्याला आता गव्हर्नमेंटच्या जाहिरातीमध्ये खाली दिलेलं होतं MSc IT certificate असावे, मग काय करणार? आणि अजूनही मी फ्लुएन्सी नाही आहे मला कॉम्प्युटरची. मी सरांकडे गेल्यानंतर मी सरांना सांगितलं तुम्हीच काय ते ओपन करा, तुम्हीच मला दाखवा. म्हणजे ही फ्लुएन्सी तुमच्यामध्ये आहे यावी. आणि मी आता ज्यावेळी इथे जॉबमध्ये अडकल्यामुळे मला वेगळी वेगवेगळी जी कामं आली त्याच्यामध्ये मी फुल टाइम त्या कॉम्प्युटर समोर बसू शकत पण नाही. तर तुम्हाला ती मोठी संधी दिलेली आहे सरांनी. सॉफ्टवेअर डिप्लोमा आणि सॉफ्टवेअर ॲप्लिकेशन्स मधल्या काही त्यांनी हे सांगितलंय की तुम्ही जर 5 कोर्स करणार त्यामुळे 40,000 घालवण्यापेक्षा डिस्काउंटेड रेटमध्ये 17,000 16,000 मध्ये होत असेल. आणि बघा असं नाही तुम्ही काही लोक घरी गेल्यानंतर मी कसं करणार, दोन ह्याच्यामध्ये पार्टमध्ये घेऊ आपण, उरलेली परत या.